H M GHATMATA NEWS.
मिरजेत किरकोळ कारणावरून गोळीबार,दोन गोळ्या हवेत झाडल्या, पळापळी झाल्याने सुदैवाने जीवितहानी टळली. मिरज शहर पोलिसांनी एकाला पिस्तुलासह ताब्यात घेतले. मिरज येथील इसापुरे गल्लीमध्ये रात्री गोळीबार झाल्याने संपूर्ण परिसर भीतीच्या छायेखाली होता. किरकोळ कारणावरून गावठी पिस्तुलामधून दोन गोळ्या झाडल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिरज शहर पोलिसांना समजल्यानंतर मिरज शहर डीपी पथकाने घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून एकाला ताब्यात घेतले आहे. मिरज शहर पोलीस ठाणे येथे मिलिंद विलास पाटोळे यांनी फिर्याद दिली आहे. दस्तगीर शौकत बावा आणि जुलीफर बावा असे गोळीबार करणाऱ्या संशयित आरोपींची नावे आहेत. साहिल नावाच्या तरुणाशी दस्तगीर बावा याचा तालुका क्रीडा संकुल येथे फुटबॉल खेळताना वादावादीचा प्रकार घडला होता. या वादाचा राग मनात धरून इसापुरे गल्ली येथील सौदागर यांच्या घरासमोर आलेल्या तरुणाशी परत वाद झाला. यावेळी गावठी बनावटीच्या पिस्तूलमधून दोन जिवंत काडतुसे हवेत गोळीबार केल्याचे फिर्यादीमध्ये म्हटले आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी तात्काळ तपास यंत्रणा कार्यान्वित करून एकाला गावठी बनावटीच्या पिस्तुलासह ताब्यात घेतले आहे.
H M GHATMATA NEWS.